आम्ही आता बाहेर निघालो आणि इथे कार्लाईलची ट्रेन आली आहे माझ्यासमोर. आणि आज क्रिशाच्या स्कूल. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता वाजतात सकाळचे 10. आदर्श आणि क्रिशा दोघंही स्कूलला गेले आणि आज खूप छान आहे वेदर. 2 दिवस झाले खूप पाऊस सुरू होता, सोमवार आणि मंगळवार. तर आज खूप छान वाटतंय वेदर. थंड, इतकं थंड नाही आहे आणि ऊन पण पडलं आहे. आणि आज जर यांना सकाळी वेळ होता तर आम्ही विचार केला की थोडं वॉक करूया. घराच्या जवळपास खूप छान छान एरियाज आहेत वॉक करण्यासाठी आणि नेहमीची रोजची धावपळ असते, त्या धावपळीत असं कुठे जाऊन बसणं किंवा असं होत नाही. तर असे ठिकठिकाणी बेंचेस वगैरे टाकले आहेत, तर इथे लोक बसलेले दिसतात. ते त्यावेळेस असं वाटतं की आपण पण असं जाऊन बसावं, पण नेहमीच अशी धावपळ सुरू राहते. तर असं काही महिन्यातनं एक दोनदा असं काही दिवस हे थोडा वेळ वेळाने जातात आणि मग असं आम्ही वॉकला येतो. तर इथे जवळ रेल्वे स्टेशन आहे, तिथे आज आम्ही जायचा विचार करतोय. तर बस घरापासून थोड्या अंतरावर आता वॉक करत आलो आणि इथे बसलोय बेंचवर आणि आता जातो स्टेशनवर आणि इथलं स्टेशन मी तुम्हाला दाखवते. तर इथून मी जसं म्हटलं होतं की इथून लंडनला, त्यानंतर एडिनब्रा, ग्लासगो, स्कॉटलँड, तेच एडिनब्राला ट्रेन वगैरे जातात. तर रेल्वे स्टेशन पण मी तुम्हाला दाखवते इथलं. तर ही रेल्वे स्टेशनची बिल्डिंग आहे, ट्रेन स्टेशन म्हणतात इथे. आणि ट्रेन स्टेशनचं पार्किंग आहे इथे दोन्ही साईडला. ह्या साईडला पण आहे पार्किंग आणि इकडच्या साईडला पण आहे. तर तिकडे जे आहे ते लाँग स्टे पार्किंग आहे. कोणी जर लगेज घेऊन गाडीत म्हणजे गाडीत गाडी काही दिवस इथे ठेवणार असलं आणि मग पुन्हा स्टेशनवरून गाडी घेऊन जाणार असलं तर असे लोक इथे लाँग स्टेमध्ये पार्क करतात. आणि या बोर्डवर सगळे
दगडाचं बांधलेलं ना? दगडाचं आहे.
हां, स्टोनमध्ये आहे हे सगळं कन्स्ट्रक्शन. आणि हे इथे बोर्डवर सगळं लिहिलं आहे. इथे कॅफे आहे, टॅक्सी ऑफिस आहे आणि ग्रीन हाऊस आहे, बेंजामिन इन्फॉर्मेशन सेंटर ह्या सगळ्या ह्या साईडला आहे. फक्त लाँग स्टे पार्किंग सरळ इकडे आहे. तिकीट्स वगैरे. तर इथे लिहिलं आहे welcome to Morpeth historic town. आणि इतकं क्वाईट आहे रेल्वे स्टेशन. आता आपल्याकडचे ट्रेन स्टेशन बघितले तर भयानक गर्दी असते, लोकांना इव्हन बसायला बेंचेसवर जागा वगैरे नसते. हो, तर दोनच प्लॅटफॉर्म आहे त्यावर, पण इथून लंडनला ट्रेन जाते आणि आमच्या घरापासून खूप जवळ आहे, 5 मिनिटाच्याच वॉकिंग डिस्टन्सवर आहे.
कोणी नाही स्टेशन.
हां, एकदम असं तेच म्हटलं, खूप खाली असतात. आपले स्टेशन बघितले की एकदम म्हणजे तेच बेंचेसवर बसायला जागा नसते, लोक एकदम खूप जास्त गर्दी असते, त्या मानाने इथे खूप खाली आहे.
On time.
हां, आणि हां, मेनली ऑन टाईम असतात सगळ्या ट्रेन.
नेहमी.
ह्या बोर्डवर दिसत असेल. तर आता 10:38ला एक ट्रेन येईल लंडनला जाणारी आणि ती ऑन टाईम आहे. आणि दुसरी ट्रेन आहे कार्लाईलला जाते ती.
तर इथून 2.5 तास लागतात ना लंडन? 2.5-3 तास.
3.5, 4 तास.
आणि इथून पण आपण तिकीट घेऊ शकतो. तर हे स्क्रीनवर लँग्वेज सिलेक्ट करायची, तर ती ऑलरेडी आहे. त्यानंतर क्विक बाय. तर इथून हे जसं म्हणतं ग्लासगोला जाते, सॉरी, बॅक जावं लागेल. लंडनला जाते, त्यानंतर ग्लासगो, एडिनब्रा आणि इथले काही छोटे छोटे आहेत मेट्रो सेंटर, न्यूकॅसल, लीड्स, डरम आणि क्रामलिंग्टन, तर तिथे जाते. इथे बस पण जातात. त्यानंतर यॉर्क. तर मेन लंडन, यॉर्क, ग्लासगो आणि एडिनब्रा आणि लीड्स या ठिकाणी इथून जाते ट्रेन. तर इथून पण आपण तिकीट परचेस करू शकतो, ऑनलाईन पण घेऊ शकतो. तर इथे तिकिटासाठी पण गर्दी नाही आहे. त्यानंतर तिकडे ऑफिस पण आहे. ज्यांना स्क्रीनवर किंवा ऑनलाईन जमत नाही, तर ते ऑफिसमध्ये जाऊन पण तिकीट परचेस करू शकतात. तर तिथे तिकीट सेंटर पण आहे इथे. तर इथे लंडनचं आम्ही स्क्रीनवर टाकून पाहिलं की रिटर्न तिकीट किती आहे मॉर्पेट टू लंडन आणि लंडन टू मॉर्पेट. तर पर ॲडल्ट £393 असं दाखवते, म्हणजे 400 पाऊंड्स, जवळपास 40,000, 39,000. पण ते वेळेनुसार आणि डेजनुसार पण व्हॅरी होतं. कधी कधी खूप स्वस्तात पण भेटतात तिकीटं. पण आता सध्याचं हे आली आहे ट्रेन आणि बस दोनच त्याला हे आहेत कोचेस, दोनच कोच आहेत आणि पूर्ण खाली आहे ट्रेन. तर इथे ट्रेन स्टेशनमध्ये एक कॅफे आहे. तर तिथे आम्ही कॉफी पिण्यासाठी जात होतो. तेवढ्यात आमचे नेबर जे आहे ते भेटले. तर हा आहे इथला कॅफे आणि हे नेबरसोबत गप्पा मारत आहेत.
That's a big expensive. You have to replace the batteries every 5, 6 years.
इथे टॉयलेट वगैरे आहे आणि असं छान कॅफेमध्ये सिटिंग अरेंजमेंट केली आहे. तर इथे कॅफेमध्ये आम्ही आलोच होतो फर्स्ट टाईम असं. तर आम्ही विचार केला की थोडा वेळ आहे, तर इथे आम्ही एस्प्रेसो घेतली आहे कॉफी. आणि इथे ह्या कॉर्नरवर आम्ही बसलो. इथे छान ऊन पण येते आणि इथून ट्रेन जाताना वगैरे दिसतं. आणि कॅफे पण एकदम खाली आहे. आम्ही आलो तेव्हा एक दोन लोक होते आणि आमचे नेबर पण होते. ते आतापर्यंत बोलत बसले होते आणि आत्ताच ते गेले. तर आम्ही आता इथे कॉफी एन्जॉय करतो आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. पण आम्ही आता बाहेर निघालो आणि इथे कार्लाईलची ट्रेन आली आहे. तर हे समोर इंजिन आहे आणि ड्रायव्हर दिसत असेल, तर लेडी ड्रायव्हर आहे. आणि ह्या खूप छान छोट्या छोट्या ट्रेन आहे, दोन दोन तीन तीन कोचेसच्या. स्टेशनवर असे फ्री न्यूजपेपर्स पण ठेवलेले असतात आणि जे बसेस असतात, तर बसेसमध्ये पण असे न्यूजपेपर ठेवलेले असतात. तर इथून आम्ही एक न्यूजपेपर आज घेऊन जाऊ.
आणि अजून एक ट्रेन आलेली होती. म्हणजे एकच पॅसेंजर दिसतोय मला एका कोचमध्ये आणि हा एक कोच पूर्ण खाली आहे, एक दोन पॅसेंजर दिसतात फक्त. आता आम्ही घरी आलो आणि आता वाजता आहेत 11:15 आणि हे निघाले ऑफिसला जायला. लंच वगैरे ऑलरेडी करूनच ठेवलं होतं मी, लंच बॉक्स रेडीच होता. तर हे ऑफिसला जायला निघत आहेत. आणि आज क्रिशाच्या स्कूलमध्ये ओपन डे आहे, तर 1:30 वाजता तिच्या स्कूलमध्ये पण जायचं आहे. आज तिला फुल डे नर्सरीमध्ये मी आज ठेवलं आहे, तर ओपन डेसाठी जायचं आहे. तर काय असतो ओपन डे ते पण मी तुम्हाला सांगेल. हे कंपनीत गेले आणि त्यानंतर मी ब्रेकफास्ट वगैरे केला, थोडं सँडविच वगैरे खाल्लं, ज्यूस पिला आणि आता वाजता आहेत 12:30. मला क्रिशाच्या स्कूलमध्ये जायचे 1:30 वाजता, तर 1:30 ते 2:30 असा टायमिंग दिला आहे त्यांनी. त्यावेळेत केव्हा आपण जाऊन थोडंसं बघून यायचं आहे. तर ओपन डे एक्झॅक्टली काय आहे त्याबद्दल मला पण आयडिया नाही आहे, तर मी तिकडनं आल्यावर तुम्हाला सांगेल की काय असतो ओपन डे म्हणून. तर तिथे मला जायचं आहे तिच्या स्कूलमध्ये. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारीचा मी विचार करत होते की आज काय करूया ब्रेकफास्ट करता करता. तर मग मला विचार आला की मसुरीचं वरण, अख्खा मसूर जो आहे ते मसुरीचं वरण खूप छान लागतं आणि बरेच दिवस झाले मी केलं नाही आहे. तर आता ही मसूर जी आहे ती भिजू घालते, म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाची काळजी राहणार नाही. आणि अजून मला एक काम आहे, अजून म्हणजे 1 तास आहे, 12:30 वाजलेत आता, 1:30 वाजता मला तिच्या स्कूलमध्ये जायचं आहे. त्याआधी अजून मला एक लॅपटॉपवर काम होतं, ते म्हणजे आदर्शचा हायस्कूलचा फॉर्म भरायचा आहे. तर आदर्श सध्या मिडल स्कूलमध्ये आहे, तर नर्सरी टू इयर 4 इथे प्रायमरी स्कूल असते आणि इयर 5 टू इयर 8 ही मिडल स्कूल असते. तर आदर्श सध्या मिडल स्कूलमध्ये आहे, नेक्स्ट इयर तो जाईल हायस्कूलमध्ये. तर हायस्कूलमध्ये म्हणजे हायस्कूलसाठी एक फॉर्म असतो की तुम्हाला कोणती हायस्कूल सिलेक्ट करायची, पण मॉरपेटमध्ये एकच हायस्कूल आहे, आउटस्टँडिंग हायस्कूल आहे. तर त्यासाठी आता फॉर्म्स आलेले आहेत नेक्स्ट इयरसाठी, तर ते मला फिलअप करायचं आहे. तर 1 तास आहे सध्या माझ्याजवळ आणि क्रिशाला आणायला पण वेळ राहील, कारण 1:30 ते 2:30 वेळ आहे. तर मी त्यानंतर घरी येईल आणि मग लंच करेल, कारण आता सध्या ब्रेकफास्ट केले तर लगेच भूक नाही आहे. तर 2:30 ते 3 अर्धा तास मला मिळेल, तर त्यावेळेत मी लंच करून मग मी पुन्हा तिला 3:15ला पिकअप करायसाठी जाईल. तर हे सगळं करायचं आहे. आणि आता पहिले डाळ भिजू घालते, म्हणजे डाळ व्यवस्थित भिजेल. तशी रात्रीच घालायला पाहिजे होती मी, पण आता मी विचार करता करता अचानक क्लिक झालं की डाळच बनवूया. मेथी मटर बनवायची इच्छा होती, मेथी मटर मलाही पण 2-3 दिवस झाले मिक्स व्हेजमध्ये पण मटर खाल्ला आणि ग्रीन पीस खाण्यात बरं एक दोनदा आल्या, म्हणून विचार केला की उद्या करूया, आज हे करते. आणि आज संध्याकाळी आदर्शचा क्लास पण असतो, थिएटर असतं त्याचं, तर तिथे पण त्याला ड्रॉप करायचं आहे. तर हे सगळं करायचं आहे. आणि जेव्हा मी क्रिशाच्या स्कूलमध्ये जाईल ओपन डेसाठी तेव्हा मी तुमच्याशी बोलते आणि काय असतो ओपन डे ते पण मी तुम्हाला आल्यावर सांगेल की काय असतं तिथे, इंग्लंडमधल्या स्कूलमध्ये ओपन डे म्हणजे काय असतं ते पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर आता निघाली आहे मी क्रिशाच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी. बस आता 2 मिनटात पोहोचेलच, तिच्या स्कूलजवळच पोहोचली आहे. तर आज तिच्या स्कूलमध्ये ओपन डे आहे. तर ओपन डे एक्झॅक्टली काय मला आठवत नाही आहे, कारण आदर्श जेव्हा नर्सरीत होता तेव्हा आम्ही इंग्लंडमध्येच होतो, पण त्याच्या वेळेस असं ओपन डे मला नेमकं आठवत नाही आहे. तर कदाचित नेक्स्ट इयरच्या ॲडमिशनसाठी त्यांना बोलायचं असेल, असू शकतं. तर आता जाते, बघते नेमकं काय येते. आणि मी थोडं लवकरच निघाली कारण मला पुन्हा मग अर्धा तासाने क्रिशाला पिकअप करण्यासाठी 3 वाजता यावंच लागेल. लंच पण माझं राहिलं आहे, तर इथे किती वेळ लागतो माहिती नाही.
नेक्स्ट इयर क्रिशा जेव्हा रिसेप्शनमध्ये जाईल तेव्हा तिचा क्लास कसा असेल, क्लासरूम कशी असेल आणि काय काय ॲक्टिव्हिटीज ते करवतील त्याबद्दलचा हा ओपन डे होता. तर हे बाहेरचा एरिया आहे स्कूलचा. तर इथे आतमध्ये गेल्यावर अशी क्लासरूम आहे आणि ह्या टेबलवर सगळ्यांची नावं लिहिलेली आहेत स्टुडंट्सची. त्यानंतर ज्यांना पेंटिंग करायची ते पेंटिंग करण्यासाठी बसतात, ज्यांना टॉईज खेळायचे ते टॉईज खेळतात. असे वेगवेगळे कॉर्नर त्यांनी बनवलेत. तर यापैकी मला हा एक कॉर्नर खूप छान वाटला. तर इथेच त्यांनी स्टेज बनवला आहे, बुक्स ठेवलेत, पिक्चर्सचे ड्रेस ठेवले, ते ड्रेसअप करायचं वरनं त्यांचं आणि सगळ्यांचं डेमो क्रिएट करायचं. त्यामुळे स्टेज डेअरिंग वगैरे येतं मुलांमध्ये. ट्युशन क्लास बघितल्यानंतर मी क्रिशाजवळ आली. तर क्रिशा अजूनही नर्सरीमध्ये आहे. तर क्रिशाची काय ॲक्टिव्हिटी सुरू होती, तर क्रिशा फॉरेस्ट स्कूल एन्जॉय करत होती. तर त्यांची फॉरेस्ट स्कूल असते रोज, पण प्रत्येक आफ्टरनूनला असते, त्यामुळे क्रिशाची मिस होती. पण ज्या दिवशी ती फुल डे नर्सरीमध्ये असते त्या दिवशी तिला फॉरेस्ट स्कूल एन्जॉय करायला भेटते. तर फॉरेस्ट स्कूलमध्ये असं नैसर्गिक वातावरणात मुलांना खेळवतात, त्यांच्याकडनं ॲक्टिव्हिटीज करवतात. तर असा टेंट बनवला आहे. त्यानंतर इथे असं काहीतरी कन्स्ट्रक्शन आहे, त्यामध्ये पोरं हाईड अँड सीक खेळत आहेत, म्हणजे टायर्स वगैरे टाकलेत आणि असं छान झाडाखाली बेंच टाकला आहे.
तर आज क्रिशाच्या स्कूलमध्ये ओपन डे होता, तो करून मी 2 वाजता तिच्या स्कूलमधून निघाली आणि तिला मी विचारलं काही खायचं आहे का, तर तिला हे हॅरिबोचे जेली बीन्स खायचे होते, तर त्यासाठी मी शॉपमध्ये गेली होती. पण मला येता येता नेबर्स भेटले, तर त्यांच्याशी बोलता बोलता मला 2:30 वाजले घरी येता येता, त्याच्याशी बोलत बोलत. आणि मग 3 वाजता मला पुन्हा हिला पिकअप करायचं होतं, तर लंच केला आणि लगेचच तिला पिकअप करण्यासाठी गेली. आता वाजतायत 3:45. आणि हे जे वूडवरती बनवत होती कलर, तर मला वाटलं हे कशासाठी बनवत आहेत, तर त्यांनी ज्यांनी ज्यांनी मुलांनी असं कलर केलं वूडवर त्यांना असं पेंडंट बनवून त्यांनी असं घालून पाठवलं आहे. तर असं पेंडंट बनवलं त्यांनी आणि त्याला अशी थ्रेड बांधली होलला, तर त्यासाठी ते बनवत होते. आणि आता 15-20 मिनटात आदर्श पण येईलच, कारण त्याचा आज आफ्टर स्कूल क्लब नाही आहे, पण त्याचं थिएटर असतं 6:30ला, 6:30 ते 8. तर तो पण आल्यावर त्याला खूप भूक लागते. आणि हिला पण आता मी फ्रेश करते, तिचं खाणं ऑलरेडी सुरू झालं आहे. हँडवॉश करायचे राहिले आहेत, we have to wash hands. तर हिला मी फ्रेश करते, तिला पण दूध वगैरे देते, मी चहा घेते आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. क्रिशाचा युनिफॉर्म चेंज केला, तिला फ्रेश केलं, तेवढ्यात आदर्श पण आला होता. तर दोघांना दूध वगैरे दिलं, थोडंफार काही खायला दिलं. आणि आता वाजतात 5:30. तर आदर्शला थिएटरसाठी जायचं आहे. 6 वाजून 10 मिनिटांनी त्याला निघावं लागतं, कारण 6:30ला तिथे पोहोचायचं असतं. तर यांना आज लवकर यावं लागतं त्याला ड्रॉप करण्यासाठी. तर हे आता येतीलच 15 मिनिटात. तर 5:45ला हे पोहोचतील आणि लगेच 6:10ला यांना निघावं लागेल. तर तेवढ्या इतक्या कमी वेळात भराभर डिनर करणं पॉसिबल होणार नाही. तर मागच्या लास्ट वीकमध्ये तसंच झालं, घाईघाई डिनर करावं लागलं. म्हणून मी विचार केला की त्यावेळेस खाण्यासाठी काहीतरी बनवूया. तर मी क्रिशाच्या ओपन डेला जाण्याच्या आधीच 1:15 वाजता मला आठवलं की साबुदाणा सगळ्यांना आवडतो, तर साबुदाणा मी भिजवून गेली होती. तर आता खूप छान भिजला आहे साबुदाणा. तर आता साबुदाण्यालाच मी फोडणी देते आता खाण्यासाठी. आणि डिनरसाठी तर मी मसुरीची डाळ भिजवलीच होती दुपारी आणि ते कुकरला पण लावली. तर थोडं डिनरची पण तयारी माझी झाली आहे, कणिक वगैरे मळून झाली आहे. तर हे जेव्हा आदर्शला ड्रॉप करायला जातील त्यावेळेत माझं डिनर बनवून रेडी होईल. आणि कारण यांना येता येता 7 तरी वाजतीलच. आणि मग हे आले की 7:15 वाजता वगैरे आम्ही डिनर करू. तर इथे साबुदाणा मी बनवायला ठेवला आहे आणि याला छान आता वाफ येऊ देते. तर आता हे येतीलच, हे आले की आम्ही साबुदाणा वगैरे खाऊ आणि मग हे आल्यावर डिनर करू. आणि सगळं आटोपलं की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेल की आजचं क्रिशाच्या स्कूलमध्ये जो ओपन डे होता तो कशाबद्दल होता ते. तर आज सकाळचं प्लॅन आमचं अचानक ठरलं, कारण आज सकाळी उठले तर हे यांनी मीटिंग्स वगैरे चेक केल्या, तर हे म्हटले की 12, 12:30पर्यंत काही मीटिंग्स नाही आहे, तर आज थोडं आरामातच जाईल मी. आणि मग यांनी आदर्शला ड्रॉप केलं, मी क्रिशाला ड्रॉप केलं आणि मग आम्ही विचारच करत होतो की कुठे जायचं. तर जनरली आम्ही मोस्ट ऑफ टाईम शॉपमध्ये जातो अशा वेळेस, जेव्हा हे थोडं रिलॅक्स असतं, त्यांना उशिरा जायचं असलं तर आम्ही शॉप्समध्ये जातो. तर इथे मॉर्पेनमध्ये खूप छान छान शॉप्स आहेत, काही म्हणजे नुसतं वस्तू खरेदी करण्यासाठीच नाही तर फक्त वस्तू बघण्यासाठी पण आपण जाऊ शकतो. तर तसं आम्ही जात असतो. पण आज आम्ही विचार केला की वेदर छान होतं तर असंच वॉक करत जाऊया आणि निघालो वॉक करत. तर
मग आम्ही विचार केला की ट्रेन स्टेशनकडे जाऊया, कारण तिथे असं आरामात कधीच आम्ही गेलेलो नव्हतं. तर तिथे कॅफे वगैरे आहे हे सगळं माहिती होतं, पण अजूनपर्यंत एक्सप्लोअर केलेलं नव्हतं. तर आज फर्स्ट टाईम आम्ही तिथे बसून कॉफी वगैरे पिली. तर खूप छान वाटलं आज असा दिवस घालवला म्हणून. आणि महिन्यातनं एक दोन दिवस असं हे असं करतात की थोडं उशिरा जातात मीटिंग्स वगैरे नसल्या की, कारण खूप वर्कलोड होतो. तर अशा वेळेस थोडंसं वाटतं की काहीतरी थोडंसं रिलॅक्स होऊन मग जावं कंपनीत. मग अशा वेळेस आम्ही असं कुठेतरी वॉकला निघून जातो किंवा मग शॉप्समध्येच जातो मोस्ट ऑफ टाइम्स. तर पण आज जे वॉकला गेलो, ट्रेन स्टेशनवर गेलो, तिथे खूप छान वाटलं. तिथे मग नेबर पण आमचा भेटला, तर त्याच्याशी गप्पा मारत बसलो. त्यानंतर मग घरी आलो आणि हे लगेचच ऑफिसला जायला निघाले. आणि मला जायचं होतं क्रिशाच्या ओपन डेसाठी. तर त्याच्याबद्दल मला सांगायचं होतं की ओपन डे नेमका काय होता. तर मला असं वाटलं की ओपन डेमध्ये ते नेक्स्ट इयरसाठी फॉर्म भरून घेतील, ॲडमिशन फॉर्म, पण असं नव्हतं. तर ओपन डे म्हणजे फक्त जाऊन तिचा नेक्स्ट इयरचा जो क्लास राहणार आहे रिसेप्शन, तर तो पाहायचा होता. क्लासरूम कशी आहे, टीचर कोणती राहील क्लास टीचर, आणि बाहेर जे खेळतात तिथे काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत बाहेर, याबद्दल होता ओपन डे. फक्त असं आपल्याला वॉक करायचं होतं अराऊंड आणि टीचरशी बोलायचं होतं. तर ते असा होता तो ओपन डे. आणि थोडंफार टॉक होतं हेड टीचरचं, पण मी ते मिस केलं कारण ते 2:30 वाजता होतं आणि माझं लंच वगैरे राहिलं होतं. तर त्याबद्दलचं त्यांनी लिफलेट ऑलरेडी म्हणजे दिलं मला की याबद्दलचं स्टॉक असणार आहे. पण इथे आता रिसेप्शनमध्ये जाण्यासाठी मला काउन्सिल थ्रू अप्लाय करावं लागेल, म्हणजे सगळ्यांनाच काउन्सिल थ्रू अप्लाय करावं लागतं. आणि जी तुमची प्रायोरिटी ज्या स्कूलला आहे ते फर्स्टवर, सेकंड, थर्ड, 3 ते 4 चॉईस आपण देऊ शकतो आणि त्यानुसार मग ॲडमिशन मिळते. पण आता ती इथे खूप छान सेटल झाली आहे, कारण पहिला एक वर्ष तिचं नर्सरीचं इथे गेलं, आता दुसरं पण जात आहे. तर टीचर्स पण छान आहेत, तर मी ह्याच स्कूलमध्ये तिला ठेवेल, पण तरी पण मला फॉर्म भरावा लागेल. तर रिसेप्शनची प्रोसिजर जी असते ती काउन्सिल थ्रू असते सगळी. आणि नर्सरी ज्या आहेत त्या नर्सरी आपल्या होमजवळ ज्या असतात, घराजवळ ज्या असतात त्याच नर्सरी ते अलोकेट करतात. पण रिसेप्शनसाठी तसं नाही आहे. रिसेप्शनसाठी आपण प्रायोरिटी देऊ शकतो की आम्हाला ही स्कूल हवी आहे. पण ही ही जे आहे या स्कूलमध्ये जाते क्रिशा, ती पण छान स्कूल आहे आणि जवळ पण आहे घराच्या. आणि तिला पण तिथे चांगलं वाटतं, म्हणजे एन्जॉय करते ती स्कूलिंग तिथे. तर तिथेच ठेवायचा विचार आमचा सुरू आहे. आणि दुसरं होतं आदर्शचं, तर त्याचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, कारण तो आता मिडल स्कूलला आहे, नेक्स्ट इयर तो हायस्कूलमध्ये जाईल. तर त्याच्यासाठी पण एक फॉर्म असतो. तर एक प्रायमरी स्कूल म्हणजे nursery to year 4, standard 4पर्यंत.
Middle school year 5 to year 8 म्हणजे पाचवीपासून आठवीपर्यंत आणि मग नववी, दहावी आणि कदाचित 11वी 12वी, पुढचं मला एवढं माहिती नाही, पण नववी दहावी आणि 11वी 12वी जे आहे ते हायस्कूल आहे आणि मग त्यानंतर युनिव्हर्सिटी सुरू होते. तर पुढच्या वर्षी आदर्श हायस्कूलला जाईल, तर त्याच्यासाठी पण मला ऑनलाईन अप्लाय करायचं होतं, तर ते पण आज राहून गेलं कारण खूप धावपळ झाली. आज जरा गेलो बाहेर, घरी आलो, परत गेली मी ओपन डेसाठी, परत आली, परत तिला पिकअप करण्यासाठी गेली आणि आता आदर्शला पिकअप करण्यासाठी गेलो. तर आता जरा आरामात बसलो आहे. तर मग आता फॉर्म भरेल मी त्याचा पण. आणि अशा प्रकारे इथे ओपन डे असतात, जायचं फक्त व्हिजिट करायचं स्कूलला, कशा आहे क्लासरूम वगैरे बघायचं, त्यासाठीचा हा ओपन डे होता. तर तिला पण मला, क्रिशाला पण मला स्कूलमध्ये पाहून तिला खूप आनंद झाला आणि मला पण छान वाटलं की ती कॉन्सन्ट्रेटली सगळं छान करत होती. तर छान शिकवतात इथे सगळं स्कूलमध्ये, स्कूलिंग एज्युकेशन छान आहे इथलं. तर होप तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल आणि आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज हे म्हणायला क्रिशा नाही आहे कारण तिला झोप लागली आहे. आज फुल डे नर्सरी असल्यामुळे ती थकली आहे. तर आता आम्ही जेव्हा आदर्शला पिकअप करायला गेलो तेव्हाच ती कारमध्ये झोपली होती आणि अजून पण झोपली आहे, तर ती नाही आहे आज म्हणायला. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you. Bye.